जागतिक कीर्ती, जागतिक स्तरावर एक महामानव म्हणून, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून नाव कमवलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो मला समोर दिसला. यापेक्षा दुसरी स्फूर्ती सनस तुमच्या समोर काय असू शकतात? या दोघांचं जरी जीवन तुम्ही वाचलं आणि अभ्यासलं आणि त्या दृष्टीनं आपल्या जीवनाचा मार्ग आक्रमण केला तर तुम्हाला जीवनात सफल होण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही, अडवू शकणार नाही. आज हा समाज भरकटलेल्या अवस्थेत वाटतो आहे. अनितीनं नीती नीती नीतीची जागा घेतल्यासारखं वाटतंय, वाईट गोष्टीनं चांगल्या गोष्टीची जागा घेतल्यासारखं वाटतंय. समाजात कुप्रवृत्ती वाढलेली आहे. मलाच कसं सगळं मिळेल, मलाच कसं यश मिळेल, मीच कसा सत्तेवर जाईन, मलाच कसं मोठं म्हटलं पाहिजे, या दृष्टीनं समाजातला प्रत्येक व्यक्ती वाटेल ते करण्याचा प्रयत्न करतोय. मग एखाद्याची मुंडी मोडायची पाळी आली तरी सुद्धा तो मागं पुढं पाहत नाही. मी काय म्हणतोय समजतंय ना मित्रांनो? समाजातलं एक दाहक वास्तव आहे. समाज अनितीच्या मार्गाने चालू चाललेला आहे. कुठंतरी जुनी मूल्य म्हणजे माणुसकीला पूरक असलेली मूल्य जी आपण म्हणतो ती समाजापासून दूर होत चाललेली आहेत, असा काळ निर्माण झालेला आहे. आणि म्हणून विचारवंतांना प्रश्न पडला की हा समाज योग्य मार्गावर आणायचा कसा? म्हणून कदाचित शासनालाही वाटलं असेल की यासाठी वाचन संस्कृती आणि ग्रंथांचं वाचन झालं पाहिजे. आता आपण अध्यात्म म्हणतो, भजन चालतं, कीर्तन चालतं, माझ्यासारख्याची व्याख्यानं चालतात, लोक ऐकून घेतात आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला जे करायचं तेच करतात. आपल्या जीवनाला योग्य वळण लागलं पाहिजे आणि त्यासाठी आपण अध्यात्म ते जे काय साधू संतांनी सांगितलेला मार्ग आहे तोही स्वीकारला पाहिजे. आपण विज्ञानवादी आहोत, त्यामुळं अंधश्रद्धा आणि वाईट चालीरीती याला कुठंतरी पूर्णविराम देत गेलं पाहिजे आणि चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण आपल्या जीवनात आत्मसात केल्या पाहिजेत. यासाठी आणखी एक चांगला मार्ग म्हणजे वाचन संस्कृती.
आता का म्हणावं वाटलं शासनाला पंधरवडा साजरा करायचं? एक गेल्या महिन्यात आनंदाची गोष्ट शासनाकडून आली, ती कोणती? मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला. म्हणजे मराठी भाषा ही ज्ञान भाषा व्हावी, ती कुठंतरी समाजाचं जागरण करणारी, समाज परिवर्तन करणारी अशी संस्कृती या वाचनातून निर्माण व्हावी, त्या दृष्टीनं शासनानं हा वाचन पंधरवडा निर्माण केलेला आहे. अलीकडं आपण गुंतलेलो आहोत ते म्हणजे कॉम्प्युटर, दुसरी गोष्ट लॅपटॉप, तिसरी गोष्ट आपल्या समोरचा सर्वांनाच बिघडवणारा टी व्ही. म्हणजे घरातल्या बायकांच्या आणि इतरांच्या डोक्यात जे जे काय घाण असेल, दोन दोन लग्न करावीत, असं नटावं, असं सजावं, असं पळून जावं, काय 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 त्या मालिकेत असतं, भयानक असतंय सगळं. मर्डर कसा करावा, आपापसामध्ये घरात भांडणं कशी, चुगलखोरी करून चांगल्या घराचं वाटोळं कसं करावं, या सगळ्या मालिका पाहणारा तो टीव्ही. आणि त्याच्यापेक्षा अतिशय अलीकडं घात घातक वाटणारा म्हणजे तुमच्या हातात आली ती वस्तू. वेड लावलं या वस्तूनं, पण मित्रांनो त्या वस्तूचा वापर किती करावा आणि कशासाठी करावा याचं जर ज्ञान आपल्याला असेल तर ती वस्तू पूर्णपणे वाईट आहे असं म्हणण्याचं धाडस मला करता येणार नाही. नाही का? नाही तर तुम्ही म्हणाल काय सांगत होते, मोबाईल वापरू नका म्हणता, त्यांच्या खिशात मोबाईल नाही का? आहे ना मोबाईल, पण पाहिजे तेवढा त्याचा वापर करावा. त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी चांगल्या असतात, त्यामध्ये काही लेखही चांगले असतात. जे चांगलं आहे ते त्यातलं पाहायला काय हरकत नाही. मला मोबाईलच्या व्हॉट्सअपवर एक ऐकायला वाचायला मिळालं, छोटा आहे, एक मुलगी वडील तंबाखू खात असतात आणि वडिलांना म्हणते तुम्ही तंबाखू सोडा. त्या मुलीनं कुठंतरी वाचलेली गोष्ट असते की तंबाखूमुळं कॅन्सर होतो, आणि तिला वाटलं आपले वडील तंबाखू खातात, त्यांना सांगावं आपण. मग वडिलांना म्हणते तंबाखू खाऊ नका. ठीक आहे, वडील आपलं दुर्लक्ष करतात, बारकं लेकरू आहे म्हणतंय. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या मुलीनं ती तंबाखूची पुडी दडवून ठेवली, लवकर दिलीच नाही, त्यांना सापडलीच नाही. असा तिनं प्रयत्न केला बरं का. नंतर काय केलं तिनं, ती पुडी आणि डबी बाहेर फेकूनच दिली, त्यांना सापडेल न सापडेल अशीच करून टाकलं. आणि पुन्हा पुन्हा तिनं आग्रह केला आणि त्या वडिलांची तंबाखू खायची सुटली.
एक चांगलं काम झालं का नाही? पण यातनं आपण शिकायचं काय? कुठंतरी वाचलेल्या गोष्टीमुळं त्या मुलीनं एक वडिलांची तंबाखू व्यसन सोडण्याचं सत्कार्य केलं. दुसरी गोष्ट, उपदेश काय माझ्यासारख्या किंवा फार मोठ्या व्यक्तीनेच केलेला करावा लागतो आणि त्यामुळं समाज सुधारतो असं काही नाही. लहान मुलं सुद्धा मोठ्या माणसांना शिकवू शकतात. कुठंतरी वाचलेली गोष्ट तिनं अंमलात आणली. आणि मग सांगा, कुठंतरी वाचलेल्या गोष्टीनं जर एवढा बदल होत असेल तर तुम्ही आम्ही जाणून बुजून <coughs> चांगल्या <coughs> ग्रंथांचं, पुस्तकांचं वाचन केलं आणि आपल्या जीवनाला आकार देण्याचा प्रयत्न केला तर किती बदल होईल?